महादचा सत्याग्रह हा वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रायगड जिल्ह्यातील महाद येथील सार्वजनिक चवदार तळ्याचे पाणी अस्पृश्यांना पिता यावे म्हणून केलेला सत्याग्रह होता. बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली लोकांनी मोठ्या संख्येने एकत्र येऊन पाणी पिण्यासाठी पहिली सामायिक कृती केली होती. सार्वजनिक पाणवठ्यांवर सर्वांना समान अधिकार मिळावा हा या सत्याग्रहाचा मुख्य उद्देश होता. चवदार तळ्याचे पाणी पिऊन बाबासाहेब सभेपुरते राहत असलेल्या बंगल्यावर परतले. महाद गावात अफवा उठली की तळ्यातील पाणी बातवल्यानंतर आता जमलेला जमाव वीरेश्वराच्या मंदिरात जाऊन मंदिरही बातवणार आहे. उच्च जातीयांचा एक घोळका हत्यारे, लाथ्या काथ्या घेऊन सभेच्या ठिकाणी आला आणि त्यांनी सभेनंतर गावाकडे जाण्यापूर्वी जेवण करत असणाऱ्या अस्पृश्यांना मारहाण केली. नंतर उच्च जातीयांचा घोळका पूर्ण महाद गावामध्ये फिरून अस्पृश्यांना धमकावत होता. या सत्याग्रहामध्ये स्त्रियांचा सहभागही लक्षणीय होता. महाडचा सत्याग्रह चवदार तळ्याचा सत्याग्रह महाद मुक्ती संग्राम किंवा सामाजिक क्रांती म्हणून ओळखला जातो.